मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे मुंबईमधल्या डोंगरीमध्ये, डोंगरीमध्ये अर्थातच उमरखाडीमध्ये. आणि या वेळेला मी एक पथक जे वर्षानुवर्ष आणि त्या पथकाला एक वेगळा अनुभव आहे, तो अनुभव आहे अ, गणेश उत्सवाचा. आणि त्याचबरोबर अ, आपला स्वातंत्र्य सेनानी अ, अ, भरपूर ह्या पथकामध्ये जे अ, ह्या मंडळामध्ये होऊन गेलेले आहे, असं काही हे एक मंडळ आहे, ते म्हणजे यंग उमरखाडी अ, गोविंदा पथक. अर्थात अ, देव माझा उमरखाडीचा राजा. अर्थातच अ, अ, उमरखाडीचा राजा मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर हा हे पथक आहे यंग उमरखाडी गोविंदा पथक. या पथकाला आपण खूप अ, एक वेगळा संघर्ष आणि ह्या संघर्षामधून हे आज पथक एक अ, नव्याने उभारी घेऊन, नव्हे तर अ, म्हणतात ना, वर्षानुवर्षाची आपली परंपरा जपत आज हे पथक इथपर्यंत पोहोचलंय. तर आज आपल्याला ह्या पथकाचा अनुभव जाणून घ्यायचा आहे. ह्या वेळेला त्यांचा काय संकल्प असणार आहे आणि त्या संकल्पाबरोबर आज इकडचे जे प्रत्येक बालगोपाळ त्यांच्या मनामध्ये ह्या गोविंदा पथकाबद्दल काय चाललंय, तर आपण सर जाणून घेऊया आणि जाऊया आणि भेटूया प्रत्येका मुलांना. चला जाऊया. माझ्या बरोबर आहे अ, यंग उमरखाडी गोविंदा पथकाचे अ, पथक प्रमुख अ, प्रल्हाद दादा भोईर. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, अ, उमरखाडीचा राजा आणि का म्हणतो देव माझा उमरखाडीचा राजा, पण जसं श्रावण चालू झाला, श्रावण चालू झाल्या झाल्या अ, सगळ्यात महत्त्वाचा एक विषय असतो की अ, अ, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि त्यामध्ये अ, आपल्या सणांची जी चाहूल जवळ येते, दहीहंडीचे वेध लागतात. एकंदरीत उमरखाडी आणि दहीहंडीचं काय नातं आहे?
उमरखाडी आणि दहीहंडीचं नातं सांस्कृतिक आहे.
बरोबर.
पूर्वी जेव्हा हे थर लागत नव्हते, त्यापूर्वी एक पद्धत होती चलचित्र.
हम्म.
चलचित्र देखावा निघायचा, जो अजूनही उमरखाडी सार्वजनिक गोकुळोत्सव मंडळाचा चालूच आहे.
हम्म. हम्म.
आणि यंग उमरखाडी गोविंदा पथक आज आमचं पस्तीस वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि पस्तीस वर्ष आम्ही थर लावतोय. आणि पूर्वी आम्ही चलचित्रासोबत जात होतो, तिथे थर लावत होतो, पण आता आता थोडा मोठा अंडा, मोठी दहीहंडी आणि स्पर्धा तर आहेच, पण संस्कृती जोपत संस्कृतीचा पूर्ण जोपासना करून आम्हाला थर पण लावायचे आहेत.
हम्म.
आज खेळ आहे, साहसी खेळाचा दर्जा दिला राज्य शासनाने, तर खेळामध्ये सहभागी होतो.
यस. एका टायमिंगला एक काळ होता, तो काळ होता सलामीचा.
हम्म.
आता त्या सलामीचं रूपांतर झालं एका स्पर्धेमध्ये.
बरोबर.
गोविंदा पथक आणि पथक प्रमुख म्हणून यंग गोविंदा अ, जो आपला आहे यंग उमरखाडी, काय बोलेल?
माझं म्हणणं आहे, स्पर्धा असावी मात्र संस्कृती मागे पडायला नको.
बरोबर आहे.
स्पर्धा एका बाजूला आणि संस्कृती एका बाजूला, बरोबर ना?
बरोबर.
स्पर्धा खेळावी, स्वतःची काळजी घेऊन खेळावी, मात्र संस्कृतीचा लोप झाला नाही पाहिजे. त्याच्यामध्ये काही विविध प्रकार यायला नको. जसं आम्ही इथे व्यसनमुक्त गोविंदा खेळ खेळ खेळतो.
यस.
अजिबात मी सर्वांना आमच्या माध्यमातून सल्ला देईन की कोणीही व्यसन करून हा खेळ खेळू नका. साहसी खेळ आहे, संस्कृती जपा, मग स्पर्धा करा.
यस.
खेळ आहे तर खेळासारखाच खेळा.
यस. दादा, ह्या वेळेला काय फॉर्मेशन असेल पथकाचे?
दोन्ही प्रकार आहेत आपल्याकडे, चार एक्के आहेत, चार एक्के समोर आहेत आणि तीन एक्केचा प्रकार सुद्धा आहे.
ओके. ओके, चालेल दादा, आता आपण अ, बघूया प्रॅक्टिस कशी होते आणि भेटूया परत.
निश्चित निश्चित निश्चित.
ओके.
हे सर्व नवीन मुलं आणि ती व्यायाम करतायत आणि स्वतःला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करतायत आणि व्यायामाचं महत्त्व त्यांना समजवलं.
ओके. हां. हां. बरोबर.
तर बघूया त्याचा आउटपुट आता प्रॅक्टिस मधूनच येईल.
यस यस यस. हम्म.
दादा नमस्कार, आपला परिचय?
मी मधुकर भोई, सेक्रेटरी यंग उमरखाडी गोविंदा पथकाचा.
हा दादा, भरपूर वर्ष आपण गोविंदा खेळतोय. अ, एक शिस्तबद्धता असते, ती शिस्तबद्धता एका माणसाने ठेवली ना ते सगळे चिडीचूप.
बरोबर.
काय बोलताय याबद्दल?
म्हणजे हा सण असा आहे ना, वर्षानुवर्षे आपण मराठी माणूस हा एकमेकांचे पाय खेचण्यामध्ये गुंतलेला असतो.
हम्म
हा एकमेव सण असा आहे ज्याने आपण मराठी माणूस दुसऱ्याला वर चढण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि या सणाच्या माध्यमातून आपल्या एकीचे बळ दिसून येते.
बरोबर. हम्म.
या जेव्हा सरावाला सुरुवात होते, या सरावादरम्यान आमचे एकच उद्दिष्ट असतं की व्यसनापासून मुक्ती. व्यसन या सरावादरम्यान मागील दोन वर्ष येणाऱ्या दोन महिन्यामध्ये सर्व मुलांना व्यसनापासून आम्ही दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून सर्व मुलांची एकी आणि एकीचे बळ आपण त्या दिवशी पाहू शकतो. आणि ती गोविंदा संपल्या दुसऱ्या दिवशीपासून तीनशे चौसष्ट दिवस आम्ही या सणांची वाट पाहत असतो. हा उद्दिष्ट आणि बळ आम्हाला या प्रेरणा या सणातून मिळत असते.
ओके. अ, दादा मला एक शेवटचं आता सांगा की अ, भरपूर मुलं लांबून पण येतात, काय असते त्यांच्यासाठी व्यवस्था?
जी उशिरा रात्रीचा सराव असतो, आज संडे असल्यामुळे सकाळचा सराव आहे, जो एरवी रात्री सराव असतो तर सरावादरम्यान उश लोकांना घरी जाण्यासाठी उशीर असतो. रात्रीच्या वेळी त्यांची चहा पाण्याची व्यवस्था केली असते. तसं आम्ही ट्रॅव्हलिंग त्यांना वर्ष जी मुलं लांबून येतात त्यांना आम्ही ट्रॅव्हलिंग मंडळातर्फे त्यांना ट्रॅव्हलिंग आम्ही दिले देण्यात येतो त्यासाठी.
ओके दादा, आता तुम्ही एक शब्द बोललात की आम्ही त्यांना ट्रॅव्हलिंग देतो.
येस,
अ, हे कुठलं भांडवल नाही आहे, काय नाही, हे येतात प्रेमापोटी येतात.
बरोबर. हा जो सण आहे ना, हा उत्सव आपण त्या दिवशी जो यशस्वीपणा असतो ना आपला, तो एका व्यक्तीचा नसून हा हा जो नाव आहे ना, या नावासाठी आपण वर्षानुवर्ष झटत असतो.
बरोबर.
ज्या ज्या आपल्या मंडळाचे सिनियर आहेत त्यांनी आमच्याकडे ही नावाची धुरा दिलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये असं आहे की हे नाव आम्हाला टिकवण्याची जिम्मेदारी आमच्यावर दिलेली आहे.
येस,
हे खूप मोठे कष्ट लागणार या नाव टेकवायला. पाहूया पुढची पिढी सण कसा टेकवते हा उत्सव.
धन्यवाद दादा. चालली आहे शिड्यांची प्रॅक्टिस आणि काही फॉर्मेशन चालले आहेत की जे शिड्या जे लावणार आहे प्रत्येक जण ते कसे असणार आहे. तर बघा, दोन साईडला दोन ठिकाणी प्रॅक्टिस चालू आहेत. प्रत्येकांच्या जागा ज्या सेट्स असतात ते प्रत्येक जण प्रत्येकाच्या परीने करतात आहे. तर मित्रांनो, खूप आपल्या पथकासाठी प्रत्येक जण झटत असतो. आपलं पथक आठ आणि नऊ या स्पर्धेच्या युगामध्ये म्हणतो ना आपण, आम्हाला काहीतरी करायचं आहे, या उद्देशाने प्रत्येक गोविंदाची मेहनत असते.
नमस्कार.
प्रत्येका खेळामध्ये आहे ना शिस्तबद्धता खूप महत्वाची असते. जिथे शिस्त असेल ना तिथे सगळ्या गोष्टी म्हणतात ना नियोजनाने चालतात आणि व्यवस्थित चालतात. काय प्लॅनिंग असायला पाहिजे?
मोस्ट ऑफ the काय इम्पॉर्टंट आहे की डिसिप्लिन.
बरोबर.
यंग उमरखाडी गोविंदा पथक गेले आम्ही जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून येतो इकडे.
बरोबर.
इथला जो डिसिप्लिन आहे, इथला ज्या मुलांचा उत्साह आहे, दरवर्षी आम्हाला, आम्ही जरी मुंबईमध्ये राह स्थायिक असलो तरी आम्ही आता शिफ्ट झालोय काही कारणास्तव कल्याणमध्ये.
हां दादा, तुम्ही राहायला कुठे आहेत आता? आता कल्याणवरून येता तुम्ही?
हो हो, कल्याणवरून येतो.
अच्छा, म्हणजे पहिले इकडचे तुम्ही स्थायिक होतात.
हो, इथे इथे साडेसातला स्थायिक होतो, पण फॅमिली इश्यूज आणि बाकी सगळ्या गोष्टीमुळे आम्ही लोक कल्याणला शिफ्ट झालोय.
Okay ओके. Yes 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 yes.
पण दरवर्षी उत्साहाने आम्ही पुन्हा एकदा अ, या उत्साह दहीहंडी, गणपती, बाकी सगळे फेस्टिवल्स असेल ते मुंबईमध्ये येऊन हे करतो.
ओके
आणि इथला जो डिसिप्लिन आहे त्या डिसिप्लिन बघून आम्हाला तो ओढ येते, ते ओढावला जातो आम्ही त्याच्यामुळे.
ओके. बरोबर.
दरवर्षाप्रमाणे येतो, सात आठ थर लावण्याचा प्रयत्न करतो आणि खूप उत्साहाने व्यवस्थित सेलिब्रेट करतो. या लोकांची अरेंजमेंट खूप चांगली असते. इव्हन जेवण म्हणा, ॲम्ब्युलन्स वगैरे, कुणाचं काय दुखापत वगैरे झाले, खूप चांगल्या फॅसिलिटीज दिल्या जातात.
वा,
त्यामुळे आम्ही इथे ओढावलं जातो.
बरोबर.
बाकी ठिकाणी एवढं डिसिप्लिन नसतं जे इथे मिळालं आम्हाला, त्यामुळे आम्ही इथे जातीने येतो. Thank you.
धन्यवाद.
आर्यन दीपक नाईक.
आर्यन, आर्यन आर्यन तू कबड्डी खेळतो का?
हो हो.
अच्छा, आता अ, कुठल्या संघामधून खेळतोस?
मी आपलाच यंग उमरखाडी क्रीडा मंडळ आहे.
ओके. कसा अनुभव कसा आहे तुझा पथकातला?
मस्त आहे अनुभव. लहानी लहानपणापासून आम्ही आहे मंडळासोबत आणि गेले तीन वर्ष झाले आम्ही घरात सुद्धा आहे आता.
ओके ओके.
तर मस्त अनुभव आहे.
तुझी आता जागा कितीला आहे?
माझी आता शिडीला आहे, मी साईड शिला शिडीला आठ थराच्या ट्रायला मी चौथ्यावर असतो.
ओके. ओके. कसं असतंय सगळं, म्हणजे म्हणतात ना आपल्याला एकीचं बळ करायचं आहे, त्या टायमिंगला करू की मरू जरी स्थिती असली तरी पण आपल्याला आपला बेस्ट द्यायचा आहे.
हां, आमचा मेंटली स्टेबल आम्ही असतो की लावायचे आहेत थर, कसेही काही असून तरी लावायचंच आहे आम्हाला. आणि आमचं स्वप्न आहे नऊ थर लावायचे आणि माझं तरी स्वप्न आहे की त्या नऊ थरात मी थरात असावा.
मस्त. नक्कीच तुझी जागा फिक्स असेल आणि सराव पण तुझा एकदम जोरदार चालू आहे. Thank you. या बाय.
स्ट्रॉंग पाहिजे मला. भद्रेश एकदम स्ट्रॉंग म्हणता भद्रेश. चले सोनू जा ना, मेंटल खोपडी चल. ते गेले बघ.
पुई तूच राहना, पुई तूच राहना.
हात वर करा सगळ्यांनी. खडा कर, खडा कर उसको. शाबास.
एकदा भाई, एकदा बस का झाला भाई, बस का पूर्ण एकदा एकदा बस का पूर्ण एकदम. एक ट्राय ना बाबू, एक ट्राय तर एक बार मारायची बाबू. आता एक ट्राय वर मारायची बाबू, एक ट्राय, एक ट्राय बाबू, एक बार मारायची बाबू. आता एक ट्राय एक बार मारायची बाबू, एक ट्राय एक एक बार मारायची आता.
डोका काढ रे.
ग्रीप लाव, ग्रीप समजलास ना? उजव्या पायाची ग्रीप लाव. शंभर वेळा बोलायला लावलो, शंभर वेळा मारला. उजवा पाय लाव, मागे पकड त्याला. हा, ग्रीप बरोबर आहे. चल उठव त्याला. आता कोणची वाट बघतोय?
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण किती वर्षापासून खेळताय इथे?
मला सध्या तीन वर्ष झालं यंग उमरखाडीमध्ये.
हा, ह्याच्या अगोदर कुठल्या पथकात होतात तुम्ही?
यंग उमर ह्याच्या अगोदर मी कुर्ला विभाग सत्तर श्रीकृष्णा चौक तिकडे होतो मी. तर तिकडेही मला बहुतेक जसं मला जेवढं पाहिजे होतं
हम्म.
की सात थराचा कॉन्फिडन्स, आठ थराचा कॉन्फिडन्स तो काही तिकडे मिळाला नाही. आणि हे सगळं माझं अस्तित्व जे मला जे काय मला पाहिजे होतं ते मला यंग उमर खाडीमधनं भेटलं. यंग उमर खाडीमध्ये मला आल्याच्या नंतर एक माझा स्वाभिमान, एक माझी भावना, त्याच्यानंतर माझं एक वैयक्तिक, मला या बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या. हे माझं स्वाभिमान यंग उमर खाडीमधनं मला मिळालं. मी यंग उमर खाडीला फक्त एवढंच सांगेन की आत्तापर्यंत आम्ही गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी आठ थराचा यशस्वी आम्ही प्रयत्न केला. यंदाही आमचा आठ आठ थराचा यशस्वी प्रयत्न चालू आहे. त्या माध्यमातून मला फक्त एवढं सांगायचं आहे की आम्ही आठ थर नेहमी लावतो, पण यावर्षी आम्हाला नऊ थर लावायचे आहेत. त्या नऊ थराला आम्हाला ह्यासाठी ट्राय करायचे की एक यंग उमरखाडी हे नाव आमचं असलं पाहिजे.
दक्षिण मुंबईचा राजा म्हणजे दहीहंडीचा बालकडू बाळकडू आहे ते या भागातून झालंय.
हो,
आज आपण भरपूर नामांकित पथकं बघतोय. जसं तुम्ही मगाशी उल- उल्लेख केला की यंग उमरखाडीपासून भरपूर काही गोष्टी शिकायला भेटल्यात.
मिळालं मला.
तो टायमिंग आणि आताचा टायमिंग, कारण का आता हे फास्ट जग होत चाललंय, त्याबद्दल का बोलताय?
कसं आता दोन हजार पंचवीस चालू आहे. दोन हजार पंचवीसमध्ये यंग उमर खाडीनी जे आत्तापर्यंत केलं आहे, गणपती असेल, नवरात्री असेल, गोपाळकाला असेल, दहीहंडी उत्सव असेल, ह्याच्यामध्ये यंग उमर खाडीनी सगळ्यांना एक आणलंय.
हम्म.
बालगोपाळांना सगळ्यांनी एक आणलंय. ह्या बाळगोपाळांचं एक येण्याचं अस्तित्व हेच आहे की यंग उमर खाडीनी ह्या बाळगोपाळांना कधीही कोणत्याही प्रकारची कधी काही कमी नाही पडून दिली. दुसरी गोष्ट की सगळे एक आल्यानंतर आमचा जो गोविंद आहे तो आम्ही आठ थराचा सक्सेस करतो, हेच फक्त मला सांगायचं आहे.
आणि आता दादा तुमची जागा कितीवर आहे?
मी आत्ता आठ थरामध्ये असलो तर मी वरच्या चारमध्ये असतो आणि सात थराचे असले तर वरच्या खालून दोनमध्ये असतो.
ओके दादा, तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
यंग उमरखाडीचा विजय असो. Thank you.
बरोबर आहे. तुषार दादा या पथकातले एक अ, अ, गोविंदा दादा, मला सांगा की आता अ, ज्या काही ट्राय होत असतात, कुठे पडझड होत असते, अ, काय बोलतात ही जी पडझड होते, कुठे कोणाला काहीतरी म्हणजे एकदम स्ट्रिक्ट बोलावं लागतं, काय बोलता?
पहिली गोष्ट सराव म्हणजेच प्रॅक्टिस. आणि प्रॅक्टिस का केली जाते त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कारण की प्रॅक्टिस अगर परफेक्ट झाली तरच गोविंदा दिवशी आपण थर लावू. म्हणून सराव नावाचा वस्तू आपण दर दररोज प्रॅक्टिस करतो. पण प्रॅक्टिसमध्ये पडणार, लागणार, इंजरी थोडीशी होणार, पण मेन ज्या दिवशी गोविंदा आहे त्या दिवशी आपली इंजरी न होण्यासाठीच आपण सराव करतो. आणि बाप्पाच्या कृपेने कधीच मोठी इंजरी कोणाला होत नाही. आणि प्रत्येक गोविंदा म्हणजे माझाच गोविंदा मी बोलत नाही, महाराष्ट्रातला कुठलाही गोविंदा असू दे, त्याला इंजरी होऊ नये ही बाप्पाचरणी माझी प्रार्थना असेल. आणि इंजरी म्हणजे असं मी बोलतोय की प्रॅक्टिस आहे, म्हणजे हा खेळ आहे, एक ॲथलीट गेम आहे. म्हणजे तुम्ही साधा क्रिकेट खेळताना पण बॉल लागतोच, तेव्हा पण इंजरी होतेच. जशी रिषभ पंतला तुम्ही बघितले असेल, तसा गेम आहे, थोडीशी इंजरी होणार, पण आम्ही मोठी इंजरीसाठी म्हणजे एवढा रिस्कच घेत नाही, थर उतरून टाकतो, काय विषय नाही, नेक्स्ट टाइम ट्राय करू, परत मोठे ट्राय करू, म्हणून करू, सक्सेसफुली करू.
दादा बोलूया आपण आणि बघूया आता अजून काय चाललंय पथकात.
यस यस यस, नक्की केतन, नक्की केतन.
Yes, या, thank you, thank you.
सर्वांनी जेवण घ्या सर्वांनी चला.
मित्रांनो, आता जस्ट प्रॅक्टिस झाली आणि प्रॅक्टिस झाले झालं आज रविवार असल्यामुळे आज अं, मुलांचा आता नाश्ता चालू आहे. आणि क- अं, दादा, जस्ट प्रॅक्टिस झाली आता आणि रविवारचा काय एक विषय असतो की मुलांना, आणि आज तुम्ही मला बोललात की आज पहिलाच रविवार आणि पहिलीच प्रॅक्टिस आहे, काय?
हां. येस येस श्रावणाच्या सुरुवातीला गटारी अमावस्या झाल्यानंतर यंग उमरखाडीचा खरा सराव सुरू होतो आणि प्रत्येक रविवारी सरावाच्या दिवशी अल्पोपहार ठेवतो, जेणेकरून एकत्र फॅमिलीसारखे बसून खातो, एकमेकांचे विचार चर्चा याच्यात रखतात.
हा बरोबर आहे.
तुम्ही पाहू शकता मैदानात सर्वजण बसलेत, खातायत, काही चर्चा होतात.
Yes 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 yes
असं एकत्र फॅमिलीवर वातावरण निर्मितीसाठी पूर्वीपासून चाललेली प्रथा आहे आमची की दर रविवारी झाल्यानंतर नाश्ता.
खूप खूप येस येस दादा, हा येस दादा, आपण आहे ना आता एक चर्चा करूया आणि ती चर्चा म्हणजे यंग उमरखाडीचे ते जुने दिवस आणि ग्लोबलायझेशनच्या जमान्यामध्ये यंग उमरखाडी काय संकल्प घेऊन ह्या वर्षी उतरते, त्याच्यासाठी आपण वेगळे आता ती मुलाखत घेणार आहोत.
हम्म.
काय सांगाल, दोन शब्द फक्त शेवटचे.
अं, एकच सांगेन की यंदाचा संकल्प असा आहे ना की कोणाला मार नाही लागला पाहिजे, महत्वाची गोष्ट ती आहे. आणि अं, सर्व गोविंदा पथकांनी स्पर्धा खेळताना पहिला विचार करा संस्कृतीचा. स्पर्धा निश्चित खेळा, संस्कृती जोपासा आणि कोणत्याही बाळगोपाळाला मार लागणार नाही याची काळजी घ्या, कारण मार लागल्याने तो एकटा बाळगोपाळ सर्वाईव्ह नाही होत, तो त- गोविंदा पथक सर त्याच्या फॅमिलीसुद्धा सर्वाईव्ह होते.
बरोबर.
त्यामुळे काळजी घ्या, त्याला कोणताही मार लागणार नाही ना तेवढा रिस्क घेऊ नका, चांगला सराव करा. सरावात जमतील तेवढेच तर मुख्य दिवशी लावा.
अन्यथा एक्स्ट्रा जी ट्राय जर तुम्ही करायला गेला तर कोणाला मार लागला तर खरोखर सांगतो की त्या कुटुंबाला आपण भरपूर त्रास देतो. त्यामुळे माझी विनंती आहे, चांगला सराव करा, व्यायाम करून घ्या मुलांकडून आणि नंतर त्यानंतर तुम्ही सरावात लागलेले यश मिळवलेले थरच तुम्ही गोंद्या दिवशी लावा. प्रयोग करत असाल तर रिस्क घेऊ नका.
येस येस दादा. येस येस दादा, खूप तुम्ही मोलाचा शब्द वापरलाय की आज कुठलं कुटुंबही म्हणतात ना की त्या टायमिंगला ते त्या दुःखात दुःख त्यांना होतं आणि का आपला सगळ्यांचा हात प्रयत्न राहील.
हो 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 हो
या श्रीकृष्ण भगवंताला आपण हेच मागणं करूया की ह्या वर्षीचा म्हणतो ना नव्हे तर येणारं पण एवढं वर्ष आहे ते सगळं म्हणतात ना अपघात मुक्त होऊ दे.
येणार. हो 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 धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा.